भाजप महिला आघाडीने गांधी चौकात केला निषेध आंदोलन. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना पदावरून बरखास्त करा, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना पदावरून बरखास्त करा या मागणीसाठी 19 जूनला भाजप महिला आघाडीने गांधी चौकात निषेध आंदोलन केले. सध्या समाज माध्यमावर नाना पटोले यांचे पाय कार्यकर्ता धुतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. ज्यांच्या भरोशावर निवडणूक जिंकता त्यांना आपले पाय धुवायला लावत आहे, हा प्रकार निंदनीय आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी तात्काळ नाना पटोले यांना पदमुक्त करावे अशी मागणी भाजप महिला आघाडी अध्यक्ष सविता कांबळे यांनी केली आहे. सदर निषेध आंदोलनात माजी नगरसेविका कल्पना बगुलकर चव्हाण उपस्थित होत्या.
काल जो काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जो प्रकार घडवून आणलेला आहे, अतिशय निंदनीय प्रकार आहे. या प्रकारामधून हा देश लोकशाहीला मानणारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला मानणारा आहे, तरी पण जे पटोलेंच्या कृतीतून काल महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला असं लक्षात आलं की या देशामध्ये अजूनही गुलामगिरी आहे, या देशामध्ये अजूनही शोषणकर्ती जमात आहे आणि नाना पटोले यांच्या वर्तणुकीतून हे जाणवलं. नाना पटोले यांचे चिखलाने माखलेले पाय त्यांनी त्यांच्याच कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. खरं तर त्यांनी या महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं की पदाच्या जोरावर आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची पिळवणूक करतो, त्यांना पायाखाली दाबण्याचं काम करतो, हे त्यांच्या या निंदनीय अशा प्रकारामधून दिसून आलेलं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब यांना आम्ही आव्हान करतो आहोत की त्यांनी जेव्हा अध्यक्षपदाचा पद भूषविलं त्यांनी तेव्हा सांगितलं की या देशातील बहुजन समाजाच्या अनुसूचित जाती जमातीच्या कल्याणासाठी मी अध्यक्षपद भूषवत आहो. आणि खऱ्या अर्थाने खरगेजी, जर तुम्ही अनुसूचित जाती जमाती या देशातील बहुजन समाजाच्या हितासाठी जर तुम्ही अध्यक्षपद भूषवले असेल तर नाना पटोले यांना तात्काळ त्यांच्या पदावरून बडतर्फ करा. दुर्दैव आहे की ज्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर तुम्ही निवडणुका लढता, ज्या कार्यकर्त्याच्या भरोशावर तुम्ही निवडणुका जिंकता, जे कार्यकर्ते पक्षाशी एकनिष्ठ असतात, जे कार्यकर्ते तुमच्याशी प्रामाणिक आणि एकनिष्ठपणे जीव ओतून तुमच्यासाठी अहोरात्र काम करतात, त्याच कार्यकर्त्याला अशी वागणूक देणं म्हणजे या देशाच्या लोकशाहीला तुम्ही न जुमानत या देशातील सर्वसामान्य कार्यकर्त्याची पिळवणूक करत आहात. आणि म्हणून खरगेजी, तुम्हाला भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या वतीने आमचं आव्हान आहे की तुम्ही आता लवकरात लवकर नाना पटोले यांना त्यांच्या पदावरून बडतर्फ करा. आज महाराष्ट्रभर भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे, चित्राताई वाघ महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष, युवा मोर्चाचे अध्यक्ष लोणीकरजी आणि चंद्रपूर महानगराचे अध्यक्ष आदरणीय राहुल भाऊ पावडे यांच्या सूचनेप्रमाणे महिला मोर्चाच्या वतीने आज आम्ही नाना पटोले यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध होत आहे. चंद्रपूर महानगरातही आम्ही निषेध नोंदवला आहे.